सिंपल तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवरती यायचं आहे. त्यानंतर प्ले स्टोअर जो ऑप्शन असतो मोबाईलमध्ये तो ओपन करायचा आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला जे टाकायचं आहे ते नारी शक्ती ॲप, नारी शक्ती दूत ॲप म्हणून टाकायचं आहे. नारी शक्ती दूत ॲप सर्च केल्यानंतर जे फ्रंटचं ऑप्शन येतं नारी शक्ती दूत ॲप, हा भगव्या कलरचा जो फेटा लावलेला जो आयकॉन आहे है ना ॲपचा, ते आपल्याला ओपन करायचं आहे. त्यानंतर त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे त्यानंतर ॲपला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर असं फ्रंट पेज येईल. त्यानंतर इथं खाली जो ॲप किंवा स्किप या बटनावरतीही करू शकता. स्किप केल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला तुमचा मोबाईल करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर ओ टी पी येईल. ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचे करायचे आहेत. आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा. तर यानंतर फिलअप करायचे आहे, जसं की पूर्ण नाव त्या महिलेचं टाकायचं आहे आहे इथं त्या महिलेकडे ईमेल I D असेल किंवा ईमेल I D तिथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जो आहे तो जिल्हा निवडायचा आहे. तिचा जो जिल्हा आहे है ना, कोणताही जिल्हा असेल तर तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर जो जो ऑप्शन आहे तो तालुक्याचा ऑप्शन आहे. तर त्यानंतर जोही तुमचा तालुका असेल तो तालुका तुम्हाला निवडायचा आहे. आणि नारी शक्तीचा प्रकार हा पुढला ऑप्शन आहे. तर त्याला क्लिक केल्यानंतर असे ऑप्शन तुमच्यासमोर येतील. यात तुम्हाला सिम्पली सामान्य महिला हा ऑप्शन निवडायचा आहे. तर अशी पूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्याला अपडेटचा ऑप्शन क्लिक करायचा आहे. तर अपडेट करावर अपडेट करायचं आहे. यानंतर तुमची प्रोफाईल जी आहे ती अपडेट झालेली आहे. नाही, यानंतरची जी प्रोसेस आहे ते खाली चार ऑप्शन दिलेले आहेत है ना. आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती खाली तुम्ही पाहू शकता नारी शक्ती दूत योजना, यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल. तर इथं काय करायचं, नारी शक्ती जो दूत पहिला जो ऑप्शन आहे तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर जो ऑप्शन आहे मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
त्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर काय करायचं की सुरुवातीला जे आहे ते महिलेचं पूर्ण नाव टाकायचं. आधार कार्डावर जे नाव आहे तेच नाव तुम्ही इथं टाकायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथं पती किंवा वडिलांचा ऑप्शन आहे. तर तुमचं लग्न झालं असेल महिलेचे तर पतीचं नाव टाकू शकता, लग्न झालं नसेल तर तुम्ही वडिलांचं नाव इथं टाकू शकता. त्यानंतर जन्मदिनांक टाकायचा आहे. ही योजना जी आहे ती एकवीस वर्षापासून ते पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांसाठी आहे. तर त्यापेक्षा कमी वय असेल किंवा जास्त वय असेल तर या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. तर त्यानंतरचा जो ऑप्शन आहे तो आहे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. तर ज्या महिलेचा फॉर्म भरायचा आहे तिचा संपूर्ण पत्ता इथं टाकायचा आहे. त्यानंतर जे आहे तर जन्माचे ठिकाण आहे, जन्माचं ठिकाण जो जिल्हा असेल त्या जिल्ह्याचं नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर ज्या गावात जन्म झाला त्या गावाचं नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर जी ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका जी असेल ती इथं टाकायचं आहे. त्यानंतर जे आहे तो पिनकोड आहे, आपल्या एरियाचा जो पिनकोड असतो तो इथं टाकायचा आहे. त्यानंतर जे आहे हा जो ऑप्शन आहे इथं मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. आणि शेवटचा जो ऑप्शन आहे हा, तर इथं तुम्हाला आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. न चुकता हे सर्व फिल करायचं आहे. त्यानंतर जे आहे ते ऑप्शन आहे की बाबा तुम्ही शासनाच्या कुठल्या योजनेचा लाभ तर घेतला आहे का नाही, तर जर घेतला असेल तर तुम्ही होय करायचं आहे, नसेल तर नाही म्हणून तुम्हाला. त्यानंतर जी आहे ती वैवाहिक स्थिती विचारली झालेली आहे. तुमची जी वैवाहिक स्थिती आहे, जर लग्न झालं असेल तर विवाहित टाका, लग्न झालं नसेल तर अविवाहित टाका, जर विधवा वगैरे सर्व ऑप्शन इथं दिलेले आहेत, तर त्यानुसार तुम्ही टाकून घेऊ शकता. त्यानंतरचा जो ऑप्शन आहे ती महिलेचं लग्नापूर्वीचं नाव, लग्न झाल्यानंतर नाव चेंज केलं असेल तर ते नाव तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आहे महिलाचा जन्म परप्रांतीय आहे का, असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. त्यानंतर ज्या महिलाचा अर्ज भरायचा आहे तिच्या बँक डिटेल्स इथं पूर्ण भरायचं आहे, तिच्या बँकेचं नाव इथं टाकायचं आहे, है ना, तिच्या जे खात्यावर नाव जे आहे पूर्ण नाव इथं टाकायचं आहे, खाते क्रमांक इथं टाकायचा आहे आणि त्या खात्यावर दिलेला जो असतो जो पासबुक असतो तिथं I F C code असतो, तो I F C code इथं फिल करायचा आहे. त्यानंतर इथं विचारण्यात आलेलं आहे की आपला आधार क्रमांक जो आहे तो बँक खात्याला जोडलेला आहे का, जर जोडलेला आहे तर इथं सरळ होय म्हणून टाकायचं आहे. त्यानंतर जी आहे ती अपलोड करायची कागदपत्रे आहेत. तर आपल्याला जी कागदपत्रे अपलोड करायची आहेत त्यात सर्वात पहिलं जे आहे ते आधार कार्ड आहे, है ना. आधार कार्ड सरळ काय करायचं, गॅलरीमध्ये जायचं आणि सरळ जो आधार कार्डचा एखादा फोटो जर असेल, है ना, एखादा फोटो असेल तर तो क्लिक करून इथं अपलोड करायचा. सिम्पल आणि सोपं आहे. त्यानंतर जे आदिवास प्रमाणपत्र असेल म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र, त्यांनी काय काय सांगितलं आहे बघा. जर तुमच्याकडं रे अधिवास प्रमाणपत्रामध्ये रेशन कार्ड चालेल, मतदान ओळखपत्र चालेल, जन्म जन्म प्रमाणपत्र चालेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला चालेल, यापैकी एखादा असेल तुमच्याजवळ तर त्याला सरळ गॅलरीमधून फोटो काढून ठेवायचा आणि सरळ जसं की मी इथं शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र क्लिक केलेलं आहे तसं तुम्ही करून घ्यायचं. आता नेक्स्ट जे आहे पुढलं जे आहे ते उत्पन्न प्रमाणपत्र मागितलेलं आहे. उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरी चालेल, दोन्हीपैकी एक कुठलंही असेल तर तुम्ही ते इथं अपलोड करू शकता, ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, हमीपत्र जे आहे ते मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठे दिलेलं आहे, तर तिथून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर सिग्नेचर करून त्याचा फोटो काढून इथं अपलोड करायचा आहे. जसं की मी इथं ऑलरेडी करून ठेवलेला आहे फोटो काढून, तर अशा प्रकारचं ते तुम्हाला दाखवतो नमुना कसा असतो हमीपत्राचा. असं ते हमीपत्र असतं. तर इथं काय करायचं, इथं साईन करायची आहे आपल्याला आणि हे अपलोड करून घ्यायचं आहे. तर हे जे आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून डाउनलोड करा. नेक्स्ट जे आहे ते बँक बँक पासबुक आहे. तर बँक पासबुक आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बँक पासबुकाचाही फोटो ऑलरेडी काढून ठेवायचा आहे. तर हे झालेलं आहे. त्यानंतर जर महिला परराज्यातील असेल तर पतीची कागदपत्रे काय केलं, परराज्यातील असेल तर तेच रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र असं ते लागतं परराज्यातील. त्यानंतर अर्जदाराचा जो असतो तो लाईव्ह फोटो इथं लागतो. जो बी अर्जदार अर्जदार असेल त्याचा लाईव्ह फोटो इथं काढायचा आहे आणि लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, की एवढं झाल्यानंतर जे आहे ते हमीपत्रक इथं सिलेक्ट करायचं आहे आणि डायरेक्ट स्वीकारा हा ऑप्शन येतो, इथं क्लिक करायचा आहे आणि माहिती जतन करा.
आणि नंतर हे पेज ओपन होतं. तर इथं प्रोसेस पूर्ण झालेली आहे, फॉर्म भरून पूर्ण झालेला आहे. तर अशा रीतीने फॉर्म भरायचा आहे, कुठेही चुका करायच्या नाही आहेत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.